मित्र हो, जीव लावणाऱ्या जिव्हाळ्याच्या माणसांची कधी परीक्षा घेऊ नका बरं का, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता किंवा त्यांचं मन दुखावताना तेव्हा ते तुटले जात नाहीत, पण निसटून शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून जातात, पुन्हा कधीही न डोकावण्यासाठी. कवयित्री रेणुका पुरोहित म्हणतायत की एक सोपं वाक्य वाचलं मधल्या काळामध्ये, आपल्या नसण्यानं सर्वात जास्त फरक ज्याला पडतो ना, त्या व्यक्तीला आपण हयात असताना सर्वाधिक वेळ द्यावा. किती मार्मिक आणि खरं आहे ना. पण खूपदा आपण नेमकं या उलट वागत असतो. जवळच्या व्यक्तीला सर्वाधिक गृहीत धरतो आपण, साऱ्या जगाचं कौतुक करत फिरतो, पण जो आपल्यावर सर्वाधिक जीव लावून असतो ना, त्याचं कौतुक करावं हे आपल्या गावीही नसतंय. मित्रांनो, सोबत असताना ज्याची कदर करता आली नाही अशा माणसांच्या दूर जाण्यानंतर होणारा पश्चाताप केवळ केवळ निरर्थक असतो मित्रांनो. म्हणून माणसं जपायला शिका. अभिवाचन उमेश शिंदे, लेखन रेणुका पुरोहित. धन्यवाद.